जय शिवराय मित्रांनो. राज्यामध्ये राबवल्या जाणाऱ्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पात्र असलेल्या परंतु गेल्या 2 महिन्यापासून हप्ते येत नसलेल्या राज्यातील लाखो महिला लाभार्थ्यांकरता, लाडक्या बहिणींकरता एक अतिशय दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे. मित्रांनो, गेल्या 2 महिन्यापासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत 26,20,000 पेक्षा जास्त महिला लाभार्थ्यांचे अर्ज पडताळणीमध्ये आल्यामुळे त्यांचे हप्ते बंद करण्यात आलेले होते. जोपर्यंत या अर्जाची पडताळणी होत नाही, या महिला लाभार्थी पात्र आहेत किंवा अपात्र आहेत हे ठरत नाही, तोपर्यंत ते हप्ते पेंडिंगमध्ये ठेवण्यात आलेले होते. आणि याच्याच अंतर्गत असलेल्या 26,20,000 पेक्षा जास्त अर्जाची पडताळणी करण्यासाठी सुरुवात करण्यात आलेली होती, ज्याच्यामध्ये महिलांच्या नावे किंवा त्यांच्या कुटुंबातील व्यक्तींच्या नावे चारचाकी वाहन असणं, इन्कम टॅक्स भरणारे लाभार्थी असतील, त्यांच्या कुटुंबातील महिला लाभार्थी असणं, एकापेक्षा जास्त महिला लाभार्थी या कुटुंबामध्ये लाभ घेत असणं, याचबरोबर उच्च उत्पन्न गटाच्या महिला असणं, अशा वेगवेगळ्या कारणास्तव हे अर्ज पडताळणीमध्ये काढण्यात आलेले होते. जे काही अंगणवाडी सेविका असतील किंवा जे काही पंचायत समिती कार्यालय असतील, जिल्हा महिला व बाल विकास विभाग असेल, यांच्या माध्यमातून या अर्जाची पडताळणी केली जात होती. आणि या अर्जाची पडताळणी झाल्यानंतर पात्र असलेल्या महिला लाभार्थ्यांना त्यांचे थकीत असलेले हप्ते दिले जाणार. याचबरोबर जर त्या पडताळणीमध्ये लाभार्थी अपात्र दिसून आला तर या योजनेमधून बाद केला जाणार, अशा प्रकारची या ठिकाणी नियमावली ठरवण्यात आलेली होती आणि याच अनुषंगाने ही पडताळणी सुरू करण्यात आलेली होती. परंतु पडताळणी करण्याचं काम अतिशय जिकिरीचं होतं. याच्यामध्ये कोण पात्र कोण अपात्र, Scrutiny कशा प्रकारे केली जावी, कोण करणार, अंगणवाडी सेविकेच्या माध्यमातून त्याला करण्यासाठी दिलेला नकार, या सर्व बाबींच्या पार्श्वभूमीवरती स्क्रुटनीसाठी खूप मोठा कालावधी लागणार हे या ठिकाणी स्पष्ट झालेलं होतं. आणि याच्यामध्येच आता राज्य शासनाच्या माध्यमातून KYC ची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. साहजिकच आता KYC मुळे जे काही लाभार्थी याच्या अंतर्गत पात्र अपात्र आहेत ते दिसून येणार आहे आणि त्याच्यामुळे जे काही अपात्र लाभार्थी असतील ते हटवले जाणार आहे. परंतु हे जे काही 26,20,000 पेक्षा जास्त लाभार्थी होते, या लाभार्थ्यामध्ये जी काही Scrutiny करण्यात आलेली आहे, जे काही प्रथम दर्शनी लाभार्थी याच्यामध्ये अपात्र दिसून आलेले, असे लाभार्थी फक्त 3 ते 4 लाख लाभार्थी आहेत. उर्वरित लाभार्थी हे विविध कारणास्तव अपात्र असतील अशा प्रकारच्या ज्या शंका वर्तवण्यात येत होत्या ते लाभार्थी पुन्हा एकदा या योजनेच्या अंतर्गत पात्र करण्यात आलेले आहेत. म्हणजे या 26,20,000 पेक्षा जास्त लाभार्थ्यांचे जे थकीत हप्ते होते याच्यामधील आता फक्त आणि फक्त 3 ते 4 लाख लाभार्थी हे पडताळणीच्या प्रक्रियेमध्ये किंवा बाद होण्याच्या प्रक्रियेमध्ये येतील. उर्वरित लाभार्थ्यांचे हप्ते येण्यासाठी या ठिकाणी आता मार्ग मोकळा झालेला आहे. त्याच्यामुळे सप्टेंबरचा हप्ता येत असताना जे काही लाभार्थी याच्या अंतर्गत पात्र आहेत परंतु या Scrutiny प्रक्रियेमध्ये त्यांना लाभ मिळाला नव्हता, अशा लाभार्थ्यांचे थकीत हप्ते सुद्धा आता त्यांना मिळू शकणार आहे. साहजिकच या सप्टेंबरच्या हप्त्याबरोबर किंवा ऑक्टोबरच्या हप्त्याबरोबर पात्र होणाऱ्या महिला लाभार्थ्यांना त्यांचे उर्वरित हप्ते सुद्धा मिळतील. मित्रांनो, एकंदरीत जर 25 लाखापेक्षा 26 लाखापेक्षा जर जास्त लाभार्थी याच्यामध्ये अपात्र झाले असते तर एक मोठा गोंधळ निर्माण झालेला असता आणि याच पार्श्वभूमीवरती आता हे जे काही लाभार्थी पात्र झालेले ते पुन्हा एकदा हप्त्यासाठी पात्र करण्यात येणार आहे. परंतु मित्रांनो, जी काही Scrutiny प्रक्रिया सुरू आहे, म्हणजे जी काही आता KYC प्रक्रिया सुरू आहे, या KYC मुळे सुद्धा बरेच लाभार्थी याच्यामध्ये अपात्र होणार आहेत, परंतु त्याची आकडेवारी जी आहे ती डिसेंबर नंतर येईल आणि ही आकडेवारी सुद्धा 25 लाखापेक्षा जास्त असू शकते. परंतु ती आकडेवारी हाती आल्यानंतर शासनाच्या माध्यमातून प्रकाशित केल्यानंतर त्याच्याबद्दल बोलणं उचित राहील. सध्या तरी हे जे काही हप्ते मिळण्यापासून वंचित महिला लाभार्थी होत्या त्यांच्यासाठी मात्र एक दिलासादायक असा अपडेट आहे. धन्यवाद.